आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. 12 वाजलेले आहेत, बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे, पण एक सुकी भाजी केली होती आणि खाली अनुज भैयांना डब्बा द्यायचा होता. तर सुकी भाजी नको, म्हणजे एकच नको, आणि गडबड असल्यामुळे सकाळचं नानींनी एक भाजी केली आणि चपात्या बनवल्या. तर बाकीचं राहिलेलं तर मी सगळी फरशी क्लीन केली, भांडी घासले, कपडे धुतले आणि मला गव्हाचं दळण करायचं आहे. गव्हाचं पीठ संपलेलं आहे. त्या अगोदर मी सकाळीच वाटाणा आणि हरभरा भिजत घातला होता. त्याला म्हणलं कुकरमध्ये आधी शिजवून घ्यावं, जेणेकरून फोडणीला जास्त वेळ लागणार नाही. म्हणून मी आता तो हरभरा कुकर लावलेला आहे इकडे. आणि आमचा मोठाच कुकर आहे, छोटा कुकर नाही आहे. I mean एक आहे छोटा कुकर, पण ते स्टोरूममध्ये आहे, आणि एक ह्याच्यापेक्षा मोठा आहे, तो पण स्टोरूममध्ये आहे. हा मीडियम म्हणजे लागतो, आपलं 1-1.5 किलो डाळ शिजते ह्यात, त्यामुळे हा ठेवलेला आहे वरती. आणि आता म्हटलं दळण करायचं आहे, दळण काढून घ्यावं. आणि मला जरा गव्हाची ॲलर्जी आहे, त्यामुळे मला ना शेड्स घालून की दळण करावं लागतं, नाहीतर खूप डोळे खाजवतात मला. बाकीचं सगळं आवरलेलं आहे. शेट नाना नानी केलेलं आहे कर्जतला. कर्जतला जाण्याचं कारण म्हणजे एक ब्रेकिंग न्यूज आहे आमच्याकडे, गुड न्यूज. तर सो तिकडे गेलेलं आहे, त्यांचं थोडंसं काम आहे, तर तेच करा, तुम्हाला कळेलच. कुकरला लावल्यानंतर ना लवकर शिजेल. आणि ॲक्च्युली ते गेलेले आहेत साईडवरती, अनुज भैया आणि भाऊ, त्यामुळे म्हटलं आता हा वापरून घ्यावा. एकीकडे कांदा परताय टाकावा. भाजी करून ठेवल्यानंतर ना मला डब्बा द्यायला लगेच तयार, कारण चपात्या आहेत ऑलरेडी आणि तशी 12 वाजलेले आहेत, दुपार झाली नाही, त्यामुळे चपात्या मी तेच म्हणजे केलेल्या होत्या मगाशी 10 वाजता, तर 2 तास झालेले आहेत, त्यामुळे मी तेच वापरणार आहे. आणि मला कमी पडली तर मग मी एखादी भाकरी किंवा एखादी चपाती करून खाणार. माझं तर आज जरा मला ना 2-3 दिवस झाला आनंदी आजारी असल्यामुळे झोपच नाही आहे. इतकी झोप नसल्यामुळे ना थोडं डोकं ते जडजड वाटते, पण आधी काम करून घ्यावं लागणार आहे. इकडे कुकर लावला आहे, तिकडे दळण काढून ठेवते. आणि दळण हे आता मला मोजायला पायरीवरती आहे, मी त्यामुळे कुकरच्या डब्याने काढणार आहे, कारण एक कुकरचा डबा 1 किलो भरतो साधारणपणे. आता गहू त्या दिवशी नवीन आणले होते, त्यामुळे गव्हात कसे आहेत ते गहू ते माहीत नाही आहेत मला. दळण करायला मी निघाले, जरा क्लीन असतील तर 10 किलोच्या आसपास मला दळण करणार आहे मी. आणि जरा म्हणजे खराब वाटत असतील तर थोडं जरा चिडचिड वाटते, म्हणजे करायचा थोडा कंटाळा येतो असं. आता ऊन तर एवढं पडलं आहे ना ह्या एवढ्या दिवसात, आणि परत आता नवरात्रीत कपडे धुवायला काढले ना ते चिकचिक सुरू होणार, कपडे नीट सुकणार नाही असं होणार आहे. आमची जत्रा असते बहुतेक बुधवारी. बुधवार झाल्यानंतर ना आज किती तारीख आहे, 19 तारीख आहे, म्हणजे I think ना बुधवार म्हणजे 25 नवमीला का असतात, तर मग एक आठवडा आमच्याकडे आहे. त्यामुळे मी त्यात ना एक हे त्या साईडवरती एक ताई घेणार आहे आणि तिच्या मदतीने मी सगळं आवरणार आहे, कारण स्टोरूममध्ये भरपूर असा पसारा आहे ना, त्यामुळे ना जरा हे होतं, भीती वाटते मला आवरायला. आणि कुकरने एक शिट्टी तर दिलेली आहे, अजून 5-6 शिट्ट्या होऊन देते, कारण एवढं भिजलेलं नव्हतं म्हणून. असं करून आता ह्याच्याला मी आता फरशी पुसली वगैरे क्लीन केलेलं आहे, पण पिल्लूचा पसारा चाललेला असतो खेळायचा इकडे तिकडे बेडरूममध्ये, त्याच्यामध्ये सगळीकडचं आवरून झाले. तर आवरल्यानंतर ना फ्रेश वाटतं मला. आणि तर इकडे चाललेलं आहे आमच्या बाबूचं खेळायचं. काय चाललंय खेळणं? काय खेळतंय? काय खेळतंय?
Papa mummy.
Papa mummy तसलं खेळू नाही. हां, आणि ही डॉल कोणी आणली तुला?
आता पूजा आंटी.
पूजा आंटी नाही आणली.
आजी आंटी.
तर गव्हाचं अनबॉक्सिंग केलं मी आणि फर्स्ट टाईम आहे. आता पीठ कसं येते ते काय माहिती. गहू तर असे आहेत, काही अडचण नाही आहे दळण करायला, कारण जास्त नाही आहे त्यात, काहीच खराब नाही आहे. त्यामुळे फक्त चाळून हे करायचं, मोजून चाळायचं. Wow, C.
आणि गहू काही खराब नव्हते, फक्त चाळून फक्त बघायचं आहे खडा आहे का नाही, पण शक्यतो नाहीच. त्यामुळे गव्हाची जास्त त्रास नाही आहे ह्या वेळेस दळण करायला. मागच्या वेळेस जोपर्यंत ते गहू संपत नव्हते ना, ते गहू धुवून वाळत टाकायचे, परत ते दळण करायचं आणि त्यात किडं आणि पीठ इतकं झालं होतं ना, त्यामुळे मला डोळ्यांना फार त्रास व्हायचा. ते आज दळण केले ना तरी ते 2-3 दिवस माझे डोळे खांजवायचे आणि पाणी काढायचे.
त्यानंतर ना मी नारळ स्वच्छ करून घेतले. म्हणलं लसूण खोबरं करून ठेवावं, कारण लसूण खोबरं असलं ना पटकन भाजीला फोडणी टाकली की भाजीचं निम्मं काम तर यातच असतं. त्यामुळे मी नारळ धुतले. आता लसूण निवडलेला आहे, सो त्यात लसूण खोबरं करते.
आणि त्यानंतर ना मी भाजीला फोडणी टाकून घ्यावं म्हटलं, कारण आधी कुकरमध्ये भाजी शिजवून घेतली होती चणा आणि वाटाणा म्हणून, कारण निबाण असतं म्हणून आधी शिजवून घेतल्यानंतर ना जास्त वेळ लागत नाही. असं करून मी मसाले ॲड केले आणि असं करून मी पूर्ण मसाले परतून घेतले, ॲड केले. आणि कोण कोण गाण्याचं शॉकिंग आहे, गाणं म्हणत म्हणत काम करतं. मी तर भरपूर आहे आणि मला गाण्याशिवाय तर काम होतच नाही.
त्यानंतर ना मी लसूण खोबरं करून घेतलं, बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर ना कोथिंबीर एवढी महाग आहे ना, त्यामुळे थोडीच घेतली. आणि 4-5च हे ठोंब कोथिंबीरीचे 30 रुपयाला, त्यामुळे कोथिंबीर आपली जपून जपून वापरायची जोपर्यंत महाग आहे तोपर्यंत. कढीपत्ता घेतला, लसूण खोबरे आता बारीक करून एका ह्याच्यात ठेवते, म्हणणारी ह्या डब्यात ठेवते छोट्या, कारण बंद पण राहतं आणि चांगलं पण राहतं.
भाजी झाली की मी लगेच जेवायला बसले. एक चपाती आणि वाटाणा ते खायला बसले.
त्यानंतर ना जे आत्ताचे जेवढे स्वयंपाकाचे भांडे पडले ते घासून घ्यावं म्हटलं. मग काय निवांत झाले, दळण वगैरे झालेलं आहे, भांडी घासून घ्यायची, मग काम झालं माझं बऱ्यापैकी. आणखी डबा न्यायला कोणी आलं नाही. तर आत्ता झाली भांडी घासून आणि आत्ता माझं बऱ्यापैकी सगळंच काम आवरलेलं आहे. 2 वाजता आलेले आहे, थोडे तर रेस्ट करते, व्हिडिओचं काम करते. पिल्लू ती बस आवर, चल चार्जर दे माझा, चार्जर दो माझा, चार्जिंग लावायचं आहे मोबाईल. काहीच आत्ता थोडंसं बोर झाले होते म्हणून रील्स काढल्या आणि आत्ता मला लागायचं आहे कामाला. पण मी रील्स खरं काढल्या आहेत, पण मी हे विचारलंच नव्हतं.
मी बघा सातीला झाली.
आणि तर असं I think वाढल्या रील्स तर ठेवणार नाही तर परत नाही अशा रील्स काढणार असं चाललेलं आहे.
ए सातीला पांडूला इथे घेतो का? ए सातील्या
कारण तर चलो चेंज करू आणि कामाला लागू. थोडासा मेकअप केला होता, आयलायनर, लिपस्टिक, दुसरं काही नाही.
सातील्या असं.
थोडासा पसारा पडला मेकअपचा, कपडे ज्वेलरी वगैरे काढली त्यामुळे. आणि आता ते ठेवून द्यायचं आहे. तर आत्ता वाजलेले आहे 7 आणि मी इकडे टाकलेलं आहे पत्ताकोबी शिजायला. अशी व्हिडिओमध्ये हळद जरा कमी दिसते ही आणि पण अशी बरोबर आहे. इकडे करायचे आहेत भाकरी. <clears throat> पाणी घेतलेलं आहे, ताट वगैरे सगळं. आणि आता सगळे आलेले करत करून निघाले होते, कामानिमित्त बाहेर गेलेले. सो आता ते येतीलच थोड्या वेळातच. तोपर्यंत मला भाकरी करून ठेवायच्या. भाजी एक दुपारी केलेली आहे, पण आता भाकरी करून सुकी भाजी एक करावं म्हटलं, कारण दुपारची पातळ भाजी होती. सकाळी सुकी केली, दुपारी मग पातळ केली, मग म्हटलं आता तेच होईल. असं करून आता मी भाकरी करायला घेते. आणि भाऊ झोपलेला आहे खाली ड्रायव्हरच्या रूममध्ये, त्याला लावायचं होतं दळण घेऊन, पण ते काय आता झोपलेला होता. आनंदी काय चाललंय? बादलीतलं पाणी नासू नको. हा
त्यानंतर मी डबा भरला आणि आनंदीला पण स्टीम घ्यायला न्यायची होती हॉस्पिटलमध्ये आणि दळण पण न्यायचं होतं. आता 9 वाजलेले होते, मला एवढे सगळे कामं करत होते, म्हणजे शेटबरोबर होते. त्यानंतर ना आम्ही आधी ठरवलं, दळण टाकलं. त्यानंतर ना दळण झाल्यानंतर मग आधी डबा देऊन यावं. डबा द्यायला थोडंसं लांब होतं, श्याम गार्डनच्या पाठीमागे तिकडे रानात JCBचं काम चाललं
मी धरते तिला.
हां, तर हो.
होतं. आणि पिल्लू पण कशी
हे उघडून रडकच निघते.
चालू केलाय, चालू केलाय.
रडते आता ते तुम्हाला दिसेनच झालेलं आहे.
नाही काढू द्या की. इकडे बघून रड आनंदी.
आणि रडती म्हणून मागं लागली होती, म्हणून मला केक खायचा आहे म्हणून. मी तर दोघांना नकोच म्हणत होते, कारण आधीच आजारी होते म्हणून. पण पप्पांचं कसं असतं ना की मुलींचा भरपूर लाड करतात अति, तर नाही ऐकलं. आणि दोघांनी घेतली पेस्ट्री घेतली आणि एक पिझ्झा घेतला. आणि मी काय त्यात त्यांना मध्ये झाले नाही, मला नको होता म्हणून. आणि या दोघांनी संपवलं. आणि मग त्यानंतर ना आम्ही घरी आलो, आवरते आणि आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye, take care.